नमस्कार मित्रांनो कधी आपण आज या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत अखेर ती व्यक्ती कोण आहे आणि जी तुमच्या मनात इतके खोलवर घर करून बसली आहे का तिच्या आठवणी वारंवार परत येत आहेत कारण काय आहे हे आपण आज जाणून घेतोय मित्रांनो हे फक्त योगायोग आहे की त्यामागे एक खोल रहस्य आहे हे देखील आज आपण पाहणार आहोत जर तुमच्या मनातही हा प्रश्न असेल तर विनंती आहे की हा व्हिडिओ क्षणाचाही स्किप न करता पहा प्रत्येक सेकंदात प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे मित्रांनो चला तर मग मनाच्या खोल कप्प्यात उतरूया तु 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 कधी तुम्ही अनुभवलं आहे का की कितीही प्रयत्न केले तरी एखादी व्यक्ती तुमच्या विचारातूनच जायचं नावच घेत नाही ती तुमच्या श्वासामध्ये मिसळून गेली आहे असते तुमच्या प्रत्येक विचारात प्रत्येक स्वप्नात आणि भावनेत असते हे फक्त भावनिक आकर्षण नाही तर त्यामागे एक अद्भुत संकेत असतात जे की ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात इतकी खास का बनली आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये आपण अशा अत्यंत महत्त्वाच्या कारणांबद्दल देखील बोलणार आहोत जे समजायला मदत करतील तुम्हाला की एखाद्या खास व्यक्तीच्या आठवणी सतत का येतात आणि आपलं मन का विसरू शकत नाही त्या व्यक्तीला सुरवच नाव ऐकण्यानेच क्षणभर हृदयात धडधड निर्माण करते मित्रांनो त्याच्या आठवणी तुम्हाला कारणाशिवाय शांतता बेचैनी दोन्ही देत आहेत तर हे फक्त एक जोड नाही तर एक आत्मिक बंधन आहे जे शब्दांच्या पलीकडे जे तर नाही तर हृदयाने समजून घेता येतं जर तुमच्यासोबत असे काही घडले असेल तर समजून जा ही व्यक्ती साधारण नाही तर आपल्या आयुष्याच्या त्या कथेचा भाग आहे जी कदाचित अधुरी आहे अपुरी आहे पण खूप भारी आहे खूप खरी आहे हे आणि हेच कारण आहे की तिचा विचार तुमच्या मनात वारंवार येतोय कारण आपल्या मेंदूला कोणतीही गोष्ट रिजेक्शन ऐकायला आवडत नाही किंवा काही गोष्टी अर्धवट सोडायला आवडत नाहीत म्हणूनच तिचा विचार तुमच्या मनात ठाकल्याशिवाय प्र प्रत्येक वेळेस अधिक गडबड करून परत येतोय कधी कधी आयुष्यात असे क्षण येत आहेत छोटे सामान्य दिसणारे पण त्यांचा प्रभाव इतका असतो की सर्व हृदय ओलसर होऊन जातं कदाचित तुम्ही एखाद्या खास व्यक्तीसोबत असा क्षण अनुभवला असेल जो तुमचं अंतर्मन गाठून जातो एक एक हसणारा चेहरा एक गोड गोष्ट किंवा अशीच एका वेळा जेव्हा त्याने तिने तुमच्याकडे पाहिलं होतं आणि तुम्हाला असं वाटलं होतं की हीच हीच ती व्यक्ती आहे जी मला केवळ आठवणीमध्ये समाविष्ट होत नाहीत ते तुमच्या भावना बनतात प्रत्येक वेळेस जेव्हा ते क्षण आठवतात तुमच्या हृदयात हलचल होते मित्रांनो कधी शांततेच्या रूपात कधी एखादी गोड अशा कळकळीच्या रूपात तुम्हाला तुम्हाला पुन्हा तेच अनुभव पुन्हा अनुभवायचे असतात हे हसू पाहायचं असतं जो एका क्षणात तुमच्या संपूर्ण जगाला बदलवते आणि हेच कारण आहे की ती व्यक्ती तुमच्यात सतत विचारात परत येते कारण तुम्ही तिच्याबरोबर केवळ घालवलेला वेळ नाही तर तुम्ही त्या क्षणाला स्वतः जगलेला आहे त्याच्या अनुपस्थितीत त्या एका क्षणात तुम्हाला एक गडद नात्याची झलक दिसली होती आणि ती जेव्हा एखादा क्षण काही सांगतो तेव्हा तो क्षण ते नाही तर एक नातं वारंवार हृदयात ठोके देत असतं मित्रांनो दुसरा संकेत म्हणजे अपूर्ण इच्छेची एक कथा आहे कधी आपल्या हृदयात एक खास व्यक्तीसाठी काही ना सांगितलेल्या अपेक्षा काही ना काही पाहिलेली स्वप्न खूप अधुर्या इच्छा जन्म घेतलेला असतो कदाचित तुम्हालाही कधी असं वाटलं असेल thank <laughs> you की तुमच्यात आणि त्या व्यक्तीमध्ये काहीतरी होतं जे पूर्ण होऊ शकलं नाही एक तरी अशी गोष्ट जी मनातच राहिली एक भेट जी कधी झालीच नाही किंवा एक नातं जे होणार होतं पण ते त्या वेळेने साथ दिली नाही आणि हाच हाच अपूर्णपणा तुमच्यात एक अस्वस्थता बनून राहतोय जेव्हा आपण कोणाशी जोडतो तेव्हा त्या जोडणीबरोबर आशाही जोडल्या जातात मित्रांनो की ती आपल्याला समजून घेईल कदाचित कधीतरी कधीतरी आपल्या मनाच्या आवाज आवाजालाही ऐकून घेईल पण जेव्हा आशा तुटतात तेव्हा मन प्रश्न विचारू लागते काय झालं असतं जर थोडा वेळ अजून मिळाला असता काय झालं असतं जर ती गोष्ट सांग मी सांगू शकली असते की काय झालं असतं मी मनात दडून राहिली का आम्ही असं केलं आणि मग हेच प्रश्न दररोज प्रत्येक क्षणी प्र व्यक्तीच्या आठवण अधिक खोल करतात तो माणूस फक्त एक आठवण राहत नाही तो एक अपूर्ण कथा बनतो जी पुन्हा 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 तुमच्या विचारांमध्ये येते कधी शांती बनवून तर कधी वेदना बनवून कदाचित हीच कारण आहेत की तुम्ही त्याला विसरू शकत नाही कारण ते अपूर्ण राहिले तेच बहुतेक त्याच ते वेळा त्या हृदयात सर्वात जास्त जवळच्या असतात मित्रांनो सगळ्यात खास सगळ्यात वेगळा कारण म्हणजे केवळ विचार आणि आठवणींचा खेळ नसतो रे तो फक्त असतो एक खोल आत्मिक संबंध जो न बोलता न स्पर्श करता थेट हृदयाशी जोडला जातो जेव्हा तुम्ही कोणाला खरं मनापासून प्रेम करताना तेव्हा तुमचं मन भावना विचार सगळं काही त्या व्यक्तीच्या भोवती फिरू लागतं तुमचा दिवस त्याच्या विचारांनी सुरू होते आणि रात्र त्याच्या विचारांनी संपते मित्रांनो तुमच्या त्यात तुम्ही त्याच्या रात्री त्याच्या आठवणीमध्ये गुंडाळून मग त्या व्यक्ती फार कोणीतरी राहत नाही तर तुमच्या आत्म्याचाच एक भाग बनते ती व्यक्ती तुमच्या जवळ नसली तरी तुमच्या डोळ्यासमोर नसली तरी तुम्ही त्या व्यक्तीला मात्र मिसरू शकत नाही तुमच्या श्वासात तुमच्या श्रद्धेच्या ठोक्यात तिचं ती त्याच व्यक्तीची जाणीव आहे हा संबंध शरीराच्या उपस्थितीवर अवलंबून नसतो तर हा ऊर्जेचा एक नाते संबंध असतो जो दोन आत्म्यांना जोडलेला असतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि चॅनलला करायला विसरू नका व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत तोपर्यंत अशी चॅनलशी कनेक्ट राहा मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा तुमचा एक लाईक एक शेअर आणि सबस्क्राईब एखाद्याचं आयुष्य नक्कीच बदलू शकतो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत स्वामी समर्थ